एका प्राथमिक आरोग्य केंद्रात सरकारी डॉक्टर होता आणि तो डॉक्टर त्या आरोग्य केंद्रामध्ये काम करत होता आणि त्या ठिकाणी काम करत असताना त्याची ओळख एका तरुणीसोबत झाली होती आणि तरुणीसोबत ओळख झाल्यानंतर त्यानं त्या तरुणीला, महिलेला सांगितलं की तुझ्यासाठी या ठिकाणी नोकरी आहे, मी तुला नोकरीला लावतो, तुला काय करावं लागेल, या ठिकाणी यावं लागेल, नोकरी कशी आहे काय आहे हे पाहावं लागेल, मग मी तुला काय करतो त्या ठिकाणी नोकरीला लावतो. आता चांगलं एवढा मोठा डॉक्टर सरकारी आपल्याला नोकरीला लावतोय म्हणल्यावर ती महिलासुद्धा खुश झाली आणि त्याला भेटण्यासाठी थेट त्या डॉक्टरच्या घरी गेली. आता डॉक्टरच्या घरी गेल्यानंतर दिवसभरामध्ये तो त्या महिलेला अगदी चांगल्या पद्धतीनं बोलला आणि जशी संध्याकाळ झाली तसं त्याच्या रूमवर घेऊन गेला आणि रूमवर घेऊन गेल्यानंतर त्या डॉक्टरनं दारू पिली आणि दारू पिल्यानंतर त्या तरुणीला जवळ बोलवलं. नोकरी पाहिजे का नाही, कशी पाहिजे, काय पाहिजे या संदर्भात त्या महिलेला विचारू लागला. हळूहळू त्या महिलेच्या जवळ जाऊ लागला आणि त्या महिलेच्या शरीरावरचे एक एक कपडे काढू लागला. असं करता करता त्यानं त्या महिलेचे सगळे शरीरावरचे कपडे काढले होते आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यातील लालगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता घटना जरी दुसऱ्या राज्यातली असली तरीसुद्धा त्यामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय ते नक्कीच शिकण्यासारखं आहे आणि याच्यामधून सावध होण्यासारखं आहे. आता या लालगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये एक CHO सरकारी डॉक्टर आहे, त्याचं नाव सुनील कुमार आहे. आता या ठिकाणी तो डॉक्टर म्हणून कार्यरत होता आणि कार्यरत असतानाच त्याची सोशल मीडियावर मध्य प्रदेशमधल्या एका महिलेसोबत ओळख झाली होती. आता सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर या दोघा जणांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग आता त्या महिलेला यांना सांगितलं की तुझ्यासाठी माझ्याकडं नोकरी आहे, तू नोकरी करशील का? मग त्या महिलेला वाटलं बाबा ठीक आहे चला, चांगली नोकरी भेटते, एवढा मोठा डॉक्टर आहे, आपल्याला नोकरीला लावतोय, चांगली पगार देखील मिळेल, म्हणून तिनं त्याच्यावर विश्वास ठेवला आणि मध्य प्रदेशातून थेट बिहारमधल्या वैशाली जिल्ह्यामधल्या या लालगंज परिसरामध्ये पोहोचली आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्या डॉक्टरसोबत दिवसभर राहिली.
पण मात्र जशी रात्र झाली तसं त्या डॉक्टरमधला सैतान जागा झाला. त्यानं त्या ठिकाणी दारू पिली आणि दारू पिल्यानंतर त्या महिलेसोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तिच्या अंगावरचे त्यांनी सगळे कपडे काढले, तिला त्या ठिकाणी भोगळं केलं आणि तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला. पण मात्र तरुणीने त्याला जोरदार विरोध केला होता. ती नाही नाही म्हणत होती, हा तिच्याकडे जात होता. अखेर त्यानं तिच्या अंगावरचे सगळे कपडे काढल्यानंतर तिनं त्याला जोरदार विरोध केला आणि त्याला पलीकडं ढकलून ती कसंबसं त्या घरातून थेट बाहेर रोडवर पळत गेली आणि जोरजोरात आरडू लागली, ओरडू लागली. मग आजूबाजूला जे दुकानं होते त्यापैकी एक मेडिकल दुकान होतं. त्या मेडिकलमधला एक दुकानदार बाहेर आला आणि त्यानं तात्काळ त्या महिलेच्या दिशेनं धाव घेतली. तिच्यासाठी त्यानं एक शॉल आणली, तिच्या अंगावर टाकली, तिला घालण्यासाठी काही कपडे दिले आणि मग आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि लोकांनी घडलेला संपूर्ण प्रकार लालगंज पोलीस ठाण्यामध्ये सांगितलं. मग घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या तरुणीची तक्रार घेतली, फिर्याद घेतली आणि तिच्या फिर्यादीवरून तो जो आरोपी डॉक्टर आहे त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली. तेव्हा समजलं की तो मूळचा राजस्थानचा आहे, पण मात्र या ठिकाणी तो डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. आता पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र कशा पद्धतीनं लोक नोकरीचा आमिष देतात, लग्नाचा आमिष देतात, पैशाचा आमिष देतात आणि महिला, मुली, तरुणी यांच्यावर कशा पद्धतीनं करतात हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. त्याच्यामुळं कोणावर विश्वास ठेवावा कोणावर नाही एवढं देखील त्या व्यक्तीला समजलं पाहिजे आणि मगच पुढचा काय तो निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर मग अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.